नमस्कार मंडळी,
हम्म.
well welcome back to my sorry welcome back to our new vlog.
आइए देखते हैं, मजा आएगा। <laughs>
तर आज आजचं चॅलेंज आहे फूड आणि सॉरी पॉइझन आणि dead Safe.
Poison and safe.
हां, तेच ते काय असेल ते मला त्यातलं काही जास्त माहीत नाही, ह्यांना माहीत आहे. So let's play. मला एकदा
बस का होतं का?
खरं तिखट आहे, मी पाणी घेऊन येतो.
हं, चालू करत
तुम्ही पहिला चूज करणार का मी पहिला चूज करणार तर बघूया. आणि नो चिटिंग हा, डोळ्यात असं बिसं करून बघायचं नाही.
<laughs> नाही घे. ओके, स्टार्ट करूया मग. तिकडं उधर उधर तिकडं फिरा, इकडं पूर्ण अपोजिट. ए
कर भाई, ओ पागल कर दिया पीछा छोड़ दे. हा नाही बस. आणि काय
न थांब, नको, थांब.
नाही दिसत, तुमचा पण हात लावा पाहिजे तर.
हम्म,
हा बस. काय पण
हम्म, ओके. हं, काढ की. होय.
डोळे बंद करा की.
हं, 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 ठीक आहे.
हा नाही नाही असं नाही, बंद.
हा.
हा नाही ब दिसालय का?
नाही गे.
पॉइझन.
ओके.
स्टार्टिंग कोण? तुम्ही करा. Safe. Mummy
Safe.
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 Safe. एवढ्या लवकर बस झालं रे. मी आउट झालो ना, तुम्ही तरी चालू का? उरलेलं मी पण खातो का नाही? मम्मी सेफ.
सेफ. खाऊ दे बीस. मी मध्ये मध्ये आवडलं तर खाणार, बरं ठीक आहे चला. सेफ. <laughs> अशा तऱ्हेने मी पहिल्या पहिल्या दोन मिनिटातच विकेट पडलेली आहे. खावा की सेफ. तुम्ही बघितलं वगैरे काय डोळ्यांना बघ का मग तुम्ही
नाही, ठीक आहे.
एक साईडला बसायला म्हणजे मला असं हे होते. सेफ.
ये.
मला पहिल्याच राऊंडला बूम.
हम्म.
सेफ.
हम्म. मस्त मस्त आहे.
बाद माणूस. बूम. संपला विषय.
शेट शेट. पुढं
खावा तर राहिलेले. तर असा काय होता आजचा गेम, मजा आली.
तू लय लवकर आउट झालं.
मला काय माहिती आता.
बघितलेली म्हणून मुद्दाम आणि ते ठेवलं मी.
बघितलं नव्हतं मी.
हम्म, पहिला तर.
हम्म. दिसलं नव्हतं मला.
हम्म. ऐ हो.
झालं गेमचं कल्याण. तर आम्ही बटर पेपर ठेवला. आज काय अनहायजेनिक वगैरे नाही, कारण टेबलवर डायरेक्टली ठेवू शकत नाही म्हणून आम्ही बटर पेपर ठेवला.
अरे मस्त होता, चांगला होता.
तिखट आहे पॅन द्या.
Five hours later.
कढीपत्ता आजकाल फटाकड्यांच्या वर उडतोय. घरातली सगळी कामं पेंडिंग आहेत.
करून घे ना आता मी गेल्यावर सगळे पाट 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 आवरून घे.
हो,
हां, आहे की नाही?
संध्याकाळी तुमचं एकट्यांचं जेवण असणार आहे.
का?
मी स्प्राउट्स खाणार आहे ना आजकाल.
अरे बाबा बाबा बाबा, शा शा हेल्थ कॉन्शियस झालेस की.
हेल्थ कॉन्शियस नाही, माझा नवराच मला म्हणलं तू जाड झालास, बारीक हो बारीक हो.
<laughs> असं का नाही अगं, थोडंफार, एवढं एकदम डाएट स्ट्रिक्टली फॉलो करायचं असं नाही आहे.
स्ट्रिक्टली नाही, रात्रीच्या नाईटच्या टाइमला तुम्ही स्प्राउट्सवर स्विच करू शकता.
नाही आ- हे बघ कसं आहे, मी तुला सांगू का, स्प्राऊट ठीक आहे, फक्त थोडं थोडं करायचं का म्हणजे तुला कंटिन्यू करण्यासारखं पॉसिबल आहे तसं डाएट मॅनेज करायचं.
मी तसंच करतो.
तू एकदम स्ट्रिक्टली दहा दिवस केलीस आणि
स्ट्रिक्टली नाही होते दिवसाचे स्प्राउट्स आणि हेल्दी आहेत ते पण, काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही ते- नाही हेल्दीचा प्रश्न नाही का, डाएट आहे ना <coughs> ते एक दोन दिवस केलो <coughs> आणि त्याच्यानंतर बंद केलो असं नको आहे.
तुम्ही करणार आहे का?
करायला तर पाहिजे. बघू आता कधी. माझं काय होतंय, मी द- एकदा चालू केलं की त्याला ब्रेक नाही आला पाहिजे, कुठं बाहेर गेलो ते कट झालं असं नाही झालं पाहिजे.
असं नाही होऊ शकत.
ते कंटिन्यू फॉलो झालं पाहिजे, तर माझा इश्यू स्ट्रिक्टली होते.
आता नेक्स्ट मंथ आपण ट्रिप प्लॅन करतोय,
मग तसं असं झालं ना मध्ये गॅप.
मग तेव्हा आपण आपण काय करू शकत नाही. तसंच आहे.
ते आहे.
मला असं म्हणजे एकदम ते बारीक व्हायची गरज नाही आहे. सगळेजण म्हणालात आहे थोडंसं, बट थोडं थोडं एक चुटकी भर असं काहीतरी असते ना.
हम्म, नाही आणि मी सजेशन काय करतो तुला, सजेशन असं करतो की जे रेग्युलर घरगुती आहे आणि ते तू कंटिन्यू ठेवू शकतोस असं डाएट फॉलो करायचं. समजलं ना?
येस येस.
हम्म, त्याच्यासाठी आता ते सोडल्या, बाकी काय बनव लवकर, भूक लागले, जेवण करतो आणि मी पण जातो. मला पण ड्युटीवर जायचं आहे.
हो ना, ड्युटीवर जायचं आहे, सेकंड शिफ्ट आहे.
आणि हा.
मला यांची सेकंड शिफ्ट अजिबात नाही. साधा सिंपल चटणी, मीठ, कोथिंबीर, कढी करायला.
काय तर करत असतो मी.
तर या जेवूया. इथं आहे ना तुमच्या प्लेटमध्ये ठेवलेला लोणचं आणि छान असा मस्त असा फ्राईड राईस म्हणजेच फोडणीचा भात.
हम्म?
मग वाडा की बस बस.
बस एवढा.
तर प्लेट करून घेतल्यात, ताटं लावलेली आहेत मला आणि साहेबांना. आणि आता जेवून जाणार आहे ड्युटीला आणि आपण आपली ड्युटी कंटिन्यू करायची आहे.
पेपर लावणार आता.
बघू शकता किती गरमागरम असं वाफाळलेला भात. आणि हे फूड अँड काय सेफ आणि बूमचे वेफर्स.
हम्म.
तर जेवण करूया. मीठ पाहिजे घ्या. तर भेटतो आम्ही तुम्हाला जेवून.
नसलं तर चालतंय की.
अहो असं काय
अगं घर घर की
झालं का चांगला गडबडीत, पण छान लागतो असा गरम गरम.
चांगलं झालं.
आणि हा जो तांदूळ आहे म्हणजे दावतचा तुकडा तांदूळ आहे, तुम्ही पण ट्राय करा, छान होतो ह्याचा भात. व्हाईट राईस पण असू दे किंवा म्हणजे फोडणीचा भात पण असू दे. आता मला हा ट्रान्सपोर्ट कोल्हापूरकडून होतोय, <laughs> कारण मला एवढी मस्ती आहे की मला दुसरा कुठला तांदूळ नाही चालत. म्हणजे पहिल्यापासून नाही जो खाल्ला तो नाहीच. आणि इथं विचारला आम्ही पण नाही म्हणले ना मिळत.
नाही म्हणले की शक्य मिळतोय पण शोधायला लागतोय आणि सहसा हा तांदूळ जास्त महाराष्ट्रात खाल्ला जातोय असं दुकानदारांची डिमांड होती. म्हणजे ठीक आहे. सो मम्मी पप्पा येताना एव्हरी टाईम एक दोन जे पाकिट असतात ते घेऊन येतात, मग ते आम्हाला निवांत जातात दोन तीन चार महिने. सो चला जेऊ आणि जेवण करून भेटू.